पावसाळी पर्यटनासाठी रायगडच्या अनेक भागांमध्ये पर्यटक सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी येतात. आज रविवारची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी अलिबाग तालुक्यातल्या निसर्गाच्या कुशीतील आंबेघर धबधब्यावर पर्यटकांनी सकाळपासूनच पर्यटक दाखल झाले. निसर्गरम्य आणि सुरक्षित धबधब्याला रायगड जिल्ह्यासह राज्यातील पर्यटक पसंती देत आहेत. त्यांच्या सानिध्यात असलेल्या आंबेघरच्या धबधब्याला शनिवार आणि रविवारी पर्यटक भेट देतात. आज रविवार असल्यानं मुंबई, पुणे भागातून अनेक पर्यटक या ठिकाणी दाखल झालेत.
ते वळी गावामध्ये मस्त बसनी असं एक गाव आहे, त्या गावामध्ये हा धबधबा आहे. या धबधब्यामध्ये खूप असं एन्जॉय करण्यासारखं आहे. या धबधब्यामध्ये काहीच धोका नाहीये. लहान मुलं खूप मजा करतात, पर्यटन बाहेरून येतात आणि आम्हाला पण खूप एन्जॉय मिळतो.
रायगड जिल्ह्यामध्ये बसनी गावातला हा वॉटरफॉल आहे. खूप छान असा अप्रतिम सुंदर आहे. माझ्या लहान मुलांना दोघांना मी घेऊन आले. मोठे धबधबे खूप जास्त आपल्याला धोकादायक वाटतात, पण हा खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता, खूप असं एन्जॉय करण्यासारखं आहे. फ्रेश नेचर, खूप छान हवा, खूप सुंदर आहे. खरंच एकदा भेट देऊन बघा.